कालच्या देवपूजेचं एक एक फूल देवांवरून खाली उतरवताना माझ्या विचारांची गर्दीही हळूहळू कमी होऊ लागली होती. एक एक करून देवांना पाण्यामध्ये ठेवताना, त्यांना स्वच्छ करताना जणू काही माझं मनच स्वच्छ होण्याच्या मार्गावर होतं. देव मऊ वस्त्राने पुसून घेतले. त्यांना एक सुंदर चकाकी आली आणि माझ्या थकलेल्या मनाला एक वेगळीच उमेद. गंध, हळद, कुंकू, फुलं सारं काही देवांवर चढायला आतुरलं होतं आणि माझी वाटचाल माझ्याही नकळत शांत मंद हास्याकडे चालली होती. देव छान सजले, दिवा उदबत्ती लागली, मन अगदी प्रसन्न झालं. माझ्या या सजलेल्या देवघराने माझ्या मनाला अनेक सुंदर सात्विक विचारांनी केव्हा सजवलं माझं मलाच समजलं नाही, माझं मलाच समजलं नाही.